नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, अक्षय रमावर खूप चिडलेला आहे. रमाने र रेवाची बाजू घेतल्यामुळे र रमा आणि अक्षयमध्ये आता दुरावा होत चालला आहे. इकडे रमा म्हणत असते की मला माहीत आहे रेवा चुकीचीच आहे, मी तिला योग्य म्हणणार नाही आहे, पण मी माझ्या डोळ्यांनी जे काही पाहिले ते खरं आहे आणि अथर्वने तिच्याबरोबर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळेच मी रेवावर थोडा तरी विश्वास ठेवेल ह्या वेळेस. आणि मी कोणाचंही ऐकून स्वतःची डिसिजन घेत नसते, पण मी ही गोष्ट डोळ्यांनी पाहिली आहे, त्यामुळे याच्यामध्ये काही खोटं नाही आहे. अक्षय, आता तुझं ठरलं आहे का? तुला रेवाचं ऐकायचं आहे का? ज्या मुलीने आपल्या संसारामध्ये आग लावली, तिने इतके घाणेरडे आरोप केले, तरी तुला तिच्या तिची बाजू घ्यायची आहे ना? मग मी हात जोडून सांगतो की आजपासून तू माझ्याशी बोलूच नकोस. आता असं बोलल्यावर इकडे सीमालाही खूप काळजी वाटत असते. अक्षय आणि रमाचं भांडण चालू असतं, मात्र सीमाला काहीच बोलता येत नाही. अक्षय खूपच चिडलेला असतो. तर पुढे आता रमा म्हणते की तुमचा निर्णय झाला आहे ना, मग माझाही निर्णय ऐकून घ्या. जर तुम्हाला त्या अथर्वसारख्या मुलाची बाजूच जर घ्यायची असेल ना, तर तुम्ही माझ्याशी बोलू नका. मी आल्यापासून तुम्हाला सांगते की अथर्व इथे काय कशासाठी आला आहे, कशासाठी नाही हे मला माहिती आहे आणि यावेळेस रेवा चुकीची नाही आहे. तरी अक्षय म्हणतो, ए त्या अथर्वला काही बोलायचं नाही हं, रेवापेक्षा रेवापेक्षा काही पटीने अथर्व योग्यच आहे. आता मात्र रमाला राग येतो. रमा म्हणते की ठीक आहे, तुमचा निर्णय झाला आहे ना, मग माझाही निर्णय झाला आहे, तर आता मी रेवाला साथ देणार आणि पोलिसात जाऊन अथर्वचा खरा चेहरा समोर आणणार. असं बोलून रमा रागानेच निघून जाते. इकडे अक्षयला मात्र काळजी वाटत असते. त्याला राग तर खूप आला आहे रमाचा, पण तो मनातल्या मनात विचार पण करतोय की रमा यावेळेस रेवाची बाजू का घेत असेल आणि अथर्वला ब्लेम का करते, तर तोही आता काळजीत पडला आहे. पुढे आता आयाजी रेवाला म्हणतात की अगं बाई, तुझी मनमानी बंद कर, हे असं हातबीत जोडून आहे ना नाटकं करू नकोस, तुझी जायची वेळ आली आहे, गपगुमान ह्या घरातून निघून जा, मला तू डोईजड झाली आहे. आणि त्या तिला ऐकवत असतात की तू आता कुठल्याही बोलायच्या भानगडीत पडूच नकोस, कारण तुला आता कोणी थांबवू शकणार नाही आहे. रेवा जा उठून आता जायला लागते. तितक्यात रमा येते आणि म्हणते की चल रेवा, मी आहे तुझ्याबरोबर, आपण पोलिसात जाऊन अथर्वचं जे काही खरं सत्य आहे ते समोर आणूयात. असं बोलून आता ती रेवाला पोलिसांमध्ये घेऊन जायला निघते. तितक्यात आजी म्हणतात की थांब रमा, तू कुठे निघालीस? रमा म्हणते की अथर्वबद्दल मी काल जे काही माझ्या डोळ्यांनी पाहिले त्याच्यावरून मला रेवाला न्याय द्यायचा आहे. त्या दोघीही बाहेर निघून जातात. तर इकडे अथर्व अक्षयला म्हणतो की अरे अक्षय, तिला थांबव ना, काय करते ती रमा? हां, तिनेच माझ्यावर जबरदस्ती केली आणि माझ्यावर चुकीचे आरोप लावते, तिने चुकीचं काहीतरी पाहिले. अक्षय म्हणतो की थांब थांब जरा एक मिनटं, मी समजवतो रमाला, पण तू इतका का घाबरला आहेस? जर तुझी काही चुकी नाही आहे ना तर घाबरू नकोस. असं बोलल्याबरोबर अथर्व गप्पा बसतो. तर इकडे आई आजी जोरात रमाला आवाज देऊन म्हणतात की रमा थांब, रेवाला तुला जिकडे न्यायचं तिकडे ने, पण रमा रेवाला ह्या घरामध्ये आता थांबवायची काही गरज नाही आहे, कारण इथे मुकादम राहतात आणि रेवा काही मुकादम नाही आहे. त्यामुळे रेवाची कायमची हकालपट्टी व्हायला हवी इथून, असं बोलून त्या घरात जातात. इकडे आता अक्षय म्हणत असतो सीमाला की मला कळत नाही ही इतकी बाजू का घेते रेवाची, जिने आमच्या संसारामध्ये फूट पाडली, जिने कधी ख चांगलं बघितलं नाही, तिच्याच मागे पाठिंबा का देते रमा? तर इकडे अथर्व म्हणत असतो की अक्षय तुला काहीच वाटत नाही आहे का? तू का नाही थांबवलंस रमाला? ती माझ्यावर वाटेल ते आरोप करते, किती घाणेरडे आरोप करते ती माझ्यावर, मला सहन होत नाही आहे अक्षय. आता अक्षय पण विचारातच पडतो. आता अक्षय म्हणायला लागतो मनातल्या मनात की अथर्वचं खरंच चुकतंय का? रेवा बरोबर आहे का यावेळेस? आता त्यालाही टेन्शन आलेलं आहे. पुढे आता रमा आणि रेवा पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले आहेत, पण आता पोलीस त्यांच्यावर अविश्वास दाखवतात आणि त्यांचं अथर्वबद्दल नोंदणी करून घ्यायला ते टाळाटाळ करत असतात. आता रेवा रमाला म्हणते की पोलिसांनी आपल्यावर अविश्वास दाखवला ही किती चुकीची गोष्ट आहे. एक बाईला समजून घेत नाही आहे, बाईवर अन्याय होतो आणि तरीही पोलिसांना याचं काहीच पडलेलं नाही आहे. रमा म्हणते अगं रेवा काय आहे ना, जगामध्ये अशाही महिला आहेत की त्या खूप वाईट कृतीच्या असतात, मात्र त्याच्यामध्ये त्या माणसांना अडकवतात. पण झालं आहे काय ना की त्या बायकांमुळे ज्या चांगल्या बायकांचा जे काही अन्याय होतो ना त्याच्यावरही न्याय मिळत नाही आणि हीच खूप दुर्दैवी गोष्ट आहे आपल्या महाराष्ट्राची. तर रेवा म्हणत असते की रमा आज तू माझ्यासाठी जे काही केलं आहे ना, घरच्यांच्या विरोधात जाऊन जो काही सपोर्ट केला आहे ना ते मी आयुष्यभर नाही विसरणार. तू माझी मैत्रीण होती रमा, खूप भोळी आहेस तू, तू माझ्यासाठी खूप मदत केली पण त्याची मला कधीच किंमत नव्हती, पण आज मी तुझ्या बाजूने आहे. तुला अथर्वला त्या घरातून बाहेर काढायचं आहे ना, मग मी तुला साथ देणार, मी तुझी मदत करणार आणि त्या घरातल्या एक एक व्यक्तीचा मी बदला घेईल, कारण आई आजीने माझा जो काही अपमान केला आहे ना ते मी कधीच नाही पाहू शकणार आणि मी बदला घेणार. तर रमा म्हणते का की सोड ना, का सूड आणि राग मनात धरून तू असं करणार आहेस, तो त्याला जर कुर कुरवाळत बसलीस ना तर तो वाढतच राहील. त्यापेक्षा प्रेम, आपुलकी ह्या भावनांना जरा मनामध्ये आण, म्हणजे त्या चौपटीने वाढतील. रेवा म्हणते की नाही, ते माझ्या स्वभावात नाही एखाद्याला माफ करणं, ज्यांनी मला त्रास दिला त्यांचा मी बदला घेणार. ही रेवा राज्याध्यक्ष आहे, अशी सहजासहजी कोणालाही सोडणार नाही. आणि मग ती बोलते की तुझ्या आयुष्यात ना रमा अक्षयसारखं प्रेम आहे का, पण माझ्याकडे काहीच नाही आहे, ना घर ना नातं आणि काहीच नाही आहे, त्यामुळे मी अशा लोकांना सोडणार नाही. चल रमा, असं म्हणून आता रेवा रमाला मिठी मारते आणि म्हणत असते की आता टाईम सुरू झाला आहे माझा बदला घेण्याचा, मी तुला साथ देणार म्हणजे देणार. आणि असं म्हणून आता रमा विचारातच पडते की म्हणजे रेवा अजूनही सुधारलेली नाही आहे, रेवाला अजूनही बदलाच घ्यायचा आहे, मी समजवते तरी तिला कळत नाही आहे. त्यामुळे आता रेवा रमा जास्त गालाला हात लावते आणि म्हणते की मी आहे, जसं तू मला सपोर्ट करतेस तसं मीही तुला मदत करणार. आणि असं म्हणून आता रेवा निघून जाते. इकडे रमा मात्र रडत बसलेली असते, तिला अक्षयची खूप आठवण येते आणि ती रडायला लागते की हे सगळं काय होते, अथर्व आल्यापासून एकही दिवस सुखाचा गेलेला नाही आहे, अथर्वचा बदला आता मीही घेईल. तर दुसरीकडे आता तिला आठवत असतं की भांडणामध्ये अक्षय तिला काय काय बोललेला असतो, वाटेल ते बोलून तिच्यावर काय काय आरोप केलेले असतात. हे बघून तर तिला खूपच राग येतो आणि ती खूप इमोशनल होऊन रडायला लागते. इकडे अक्षय पण रमाला खूप मिस करत असतो, त्यालाही जुन्या आठवणींमध्ये खूप मिस करत असतो तो रमाला. त्याला आठवतं की रमा किती साधीभोळी होती आणि तिने माझं मन कसं जिंकलं होतं, किती प्रेम करायची रमा आणि आता मात्र छोट्या छोट्या गोष्टींवरून सुद्धा माझ्याशी भांडत असते. तितक्यातच त्याला असं दिसतं की रमा समोरून येते आणि रमा त्याला येऊन म्हणते की त्या मुलीसाठी आपल्या दोघांमध्ये का भांडणं होत आहेत, त्या रेवासाठी मी का झडतीये, आपल्या दोघांमध्ये तिने फूट पाडली अक्षय, मी तिचं ऐकणार नाही, तू बरोबर होतास, मी तुझंच ऐकायला हवं होतं, असं म्हणून रमा अक्षयला मिठी मारते. आणि मग अक्षय पण तिला म्हणत असतो की हो बरोबर आहे तुझं. रमा म्हणते की अक्षय प्लीज मला माफ कर, माझं चुकलंय, मी त्या मुलीसाठी तुझ्याशी भांडायला नको हवं होतं, असं म्हणून पुन्हा एकदा ती रडत रडतच अक्षयला मिठी मारत असते. आता अक्षयला कळतं की रमाला तिच्या चुकीची जाणीव झाली आहे, म्हणून अक्षय तिला काळजी करू नको म्हणून सांगत असतो आणि पुन्हा एकदा तिचे लाड करू लागतो. तितक्यातच त्याला शुद्ध येते, म्हणजे हे स्वप्न असतं, रमा तिथे आलेलीच नसते. आणि मग अक्षय शुद्धीत आल्यावर त्याला कळतं की रमा इथे नाही आहे, पण खरंच असं होईल का, रमा मला येऊन सॉरी म्हणेल का, तिचं चुकलं आहे का? तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये आता असं पाहायला मिळतं की अक्षय स्वतःच पोलीस स्टेशनमध्ये येतो, तर तिथे रमा रडत बसलेली असते. रमाला अक्षय म्हणत असतो की त्या मुलासाठी मी तुझ्याशी भांडतोय, त्या अथर्वसाठी कोण लागला तो माझा, मी त्याच्यामुळे आपल्या दोघांमध्ये का भांडणं करतोय, खरंच रमा माझं चुकलंय, मला माफ कर, आजपासून मी फक्त तुझं ऐकणार आणि मी फक्त तुझं आहे, आपल्या दोघांमध्ये कोणाच्याही येण्यामुळे जर त्रास होत असेल तर मी ती गोष्ट सोडून देईल. तर दुसरीकडे आता शशिकांत खूप दारू पिलेला असतो, म्हणजे अथर्व त्याला दारू पाजून एका फाईलवरती सह्या मागत असतो आणि त्या दोघांचं बोलणं आता इकडे अभि ऐकत असतो. आता अभि विचारात पडतो की शशिकांत कोणत्या फाईलवरती सह्या करतोय आणि अथर्व का कोणत्या पेपरवर सह्या करून घेतोय, म्हणून आता त्याला विश्वास बसत नसतो. तर तो फोन काढतो आणि त्याच्यामध्ये पूर्ण जे काही रेकॉर्डिंग असतो ते चालू करून अथर्व आणि शशिकांतचं बोलणंही रेकॉर्ड करत आता घरच्यांसमोर अथर्वचा चेहरा आणणार आहे. प्रेक्षकांनो, आता अभिमुळे तरी अथर्वचं सत्य समोर येणार आहे आणि अथर्वची सुद्धा थोड्या दिवसात हकालपट्टी पाहायला मिळणार आहे. तर एका एपिसोड मिस करू नका.